आहान, कुठे चाललास? बाजारात जाऊन माझ्या मैत्रिणीचे सँडल दुरुस्त करून घेऊन ये. आणि ऐक, जरा लवकर ये, त्यांना निघायचंय, कळलं ना?
हा इतका हँडसम मुलगा तुझा नोकर आहे?
<laughs> नोकर नाही, घर जावई आहे आमचा. पण नोकरापेक्षा खालच्या दर्जाचा आहे. त्याला कसली लाज ना शरम, नुसता आमच्याच घरात पडून असतो.
कल्याणीचं हे बोलणं ऐकून रमी खेळायला आलेल्या तिच्या सर्व मैत्रिणी आहानकडे बघून हसायला लागल्या. आपल्या सासूचं बोलणं ऐकून आहाननं शर्मेनं आपली मान खाली घातली. या घरात त्याची फक्त सासूच नाही तर त्याची वहिनी, भाऊजी, अगदी त्याची बायको शनाया सुद्धा त्याची खिल्ली उडवायचे. घरातलेच असे वागवतात म्हटल्यावर नोकरांना देखील आहान म्हणजे चेष्टेचाच विषय वाटायचा. फक्त एका व्यक्तीलाच त्याचं सत्य ठाऊक होतं, तो होता घरातला काम करणारा रमेश. बाहेरच्यांसमोर आहानचा झालेला अपमान पाहून त्याला वाईट वाटलं आणि तो मनातल्या मनात म्हणाला,
यांना जर कळलं ना की आहान कोण आहेत तर त्यांच्या पायाखालची जमीन सरकेल.
आहानची बायको शनाया हिला तिच्या वडिलांच्या सांगण्यावरून आहानशी लग्न करावं लागलं होतं. केवळ आपल्या वडिलांसाठीच ती हे नातं कसं तरी निभावत होती, नाहीतर शनायासारख्या मुलीनं आहानसारख्या नोकराकडे ढुंकून सुद्धा पाहिलं नसतं. लग्नच काय, तिनं आहानशी मैत्री सुद्धा केली नसती. आहान सँडल घेऊन जात होता तितक्यात त्याचा फोन वाजला. फोन शनायाचा होता. त्यानं पटकन फोन उचलला.
आहान, मी तुला सांगितलं होतं ना की आवरून ताबडतोब माझ्या ऑफिसवर ये म्हणून.
ते सासूबाईंनी मला सँडल शिवायला सांगितलं होतं तर मी.
खरंच ना, कोणत्या अशुभ मुहूर्तावर आपण लग्न केलं कुणास ठाऊक. तू का आलास माझ्या आयुष्यात? का तू मला सोडून का देत नाही देत नाही?
अगं हे काय बोलतेस तू शनाया? मी जर तुला सोडून दिलं तर?
आहान अचानक बोलता बोलता थांबला, कारण त्याला माहिती होतं राणे कुटुंबात शनायाला कोणीही साथ देणार नाही. शनायाच्या वडिलांचा अपघात झाल्यापासून शनायाचा चुलत भाऊ ओजस आणि त्याची बायको रसिका आजोबांसमोर शनायाची नाचक्की कशी होईल, ती त्यांच्या नजरेतून कशी उतरेल याची वाट पाहायचे, कारण ते शनायाचा बिझनेस हडप करण्यासाठी टपून बसलेले होते. या सगळ्यात शनायाला वाचवणारा फक्त आहानच होता आणि अखेर ती वेळ आलीच जेव्हा आहानला शनायाला वाचवण्यासाठी ते पाऊल उचलावं लागलं.
रहेजा क्लासिकमध्ये एका मोठ्या कंपनीनं गुंतवणूक केली आहे आणि त्यामुळेच तिची लोकप्रियता वाढत आहे. मोठ्या उद्योगपतींना तो प्रोजेक्ट घ्यायचा आहे. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी कोणत्याही प्रकारे हा प्रोजेक्ट साध्य करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
आणि जमत नसेल तर आत्ताच्या आत्ता राजीनामा द्या, समजलं? आणि ज्याला हे जमेल त्याला माझ्याकडनं असं गिफ्ट मिळेल ज्याची कुणी कल्पना सुद्धा करू शकणार नाही. माझी सहा मजल्यांची बिल्डिंग.
सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले. गिफ्टपेक्षा प्रोजेक्ट मिळवणं किती कठीण काम आहे. काहीतरी विचार करून ओजस म्हणाला.
शनायाच्या वडिलांच्या हाताखाली जी इंजिनिअरिंगची टीम आहे ती आत्ता शहराबाहेर आहे. ती टीम जर तुम्ही माझ्या हाताखाली दिलीत तर मी शब्द देतो की ते प्रोजेक्ट मी आपल्या कंपनीसाठी मिळवून दाखवीन.
अनेक लोकांनी सहमती दाखवल्यामुळे ओजसच्या हाती ती टीम गेली आणि मीटिंग संपली. शनायाला प्रचंड टेन्शन आलं. ती काही करू शकली नाही. ते प्रोजेक्ट सुद्धा तिच्या हातून गेलं. ओजसला राजीनामा द्यावा लागतो की काय याचं टेन्शन आलं होतं. काहीतरी विचार करून तो ऑफिसच्या बाहेर आला आणि त्यानं रहेजा क्लासिकच्या सीईओ मकरंद पाध्ये यांना फोन लावला.
हॅलो, नमस्कार सर, मी ओजस राणे बोलतोय. तुमचं जे नवीन प्रोजेक्ट उभं राहतंय त्यासाठी बिल्डर म्हणून काम करण्याची माझी इच्छा आहे.
कोण बोलतंय? कोण बोलतंय? तुला माझा नंबर कसा मिळाला? आहेस कोण तू? समजतोस कोण तू स्वतःला? या गोष्टी फोनवर बोलत असतात का? डील अशी करायला शिकवली आहे का तुला? उद्या ये आमच्या ऑफिसला, पत्रकार परिषद ठेवली आम्ही, तिथे तुझ्या आणि तुझ्या कंपनीची कशी नाचक्की करतो ते बघ स्वतःच्या डोळ्यांनी. माझ्याशी फोनवर डील करतोस तू करतोस तू.
एवढं बोलून त्या पाध्येंनी फोनच ठेवून दिला. ते सगळं बोलणं ऐकून ओजसला घाम फुटला. आता काय करायचं असा प्रश्न त्याला पडला. त्याच्या मागे उभ्या असलेल्या रसिकानं सगळं बोलणं ऐकलं होतं.
इतकं कशाला घाबरतोस? ती शनाया आहे ना कंपनीची अब्रू सांभाळायला.
त्याला कळलं की आता काय करायचंय ते आणि तो तातडीनं आजोबांच्या केबिनमध्ये गेला. तिथे शनाया देखील होती.
आजोबा, मला थोडं बोलायचं होतं.
पटकन बोल, मला वेळ नाहीये.
आजोबा, मी म्हणत होतो की शनाया आपल्या कंपनीचा किती विचार करते, किती मेहनत घेते. मला असं वाटत होतं की रहेजा क्लासिकच्या प्रोजेक्टसाठी शनायाच योग्य व्यक्ती आहे. तिनंच प्रयत्न केला पाहिजे. ती हुशार आहे. तिने जर प्रयत्न केला तर आपल्याला हे प्रोजेक्ट नक्कीच मिळेल.
ओजसचं बोलणं ऐकून आजोबा विचारात पडले. ओजस चक्क आपलं नाव पुढे करतोय हे ऐकून शनायाला आश्चर्यच वाटलं.
ठीक आहे ओजस, तू जा. हे डील शनायाच करेल.
ओजस गालातल्या गालात हसत केबिनमधून बाहेर पडला. केबिनच्या बाहेर रसिका उभीच होती. तिला तो म्हणाला.
उद्याची पत्रकार परिषद गाजते का नाही ते बघ. राणे कन्स्ट्रक्शनची बदनामी होईल आणि त्याला कारणीभूत असेल फक्त आणि फक्त शनाया. शनाया.
आत जाताच तिनं पाहिलं की मोठमोठ्या कंपनीचे लोक तिकडे आधीच आले होते. त्यांच्यासमोर राणे कन्स्ट्रक्शन एक लहान कंपनी होती. आता शनायाला लक्षात आलं की हे नक्कीच ओजसचं काहीतरी कारस्थान आहे. शनाया तिच्या जागी जाऊन बसली. तेवढ्यात सगळ्यांना मकरंद पाध्ये येताना दिसले. त्यांनी सगळ्यांवर एक नजर फिरवली.
कोणी राणे कन्स्ट्रक्शन्स कडून आलंय का?
हो, मी शनाया राणे, इथे राणे कन्स्ट्रक्शनच्या तर्फे आली आहे.
तू माझ्या बाजूला येऊन बस, तुमच्यापासूनच सुरुवात करू.
शनाया उठून मकरंद पाध्येंच्या बाजूला जाऊन बसली. ओजस आणि रसिका पण मीडियावाल्यांच्या गर्दीत उभे होते.
ही आहे राणे कन्स्ट्रक्शनची शनाया राणे. हा प्रोजेक्ट मिळवण्यासाठी हिच्या कंपनीच्या एका माणसाने मला फोन केला होता आणि आता हिला असं वाटतंय की मी हा प्रोजेक्ट तिला द्यावा.
हे सगळं ऐकून शनायाला धक्काच बसला आणि अपमानाने तिची मान खाली गेली. तेवढ्यात अचानक मकरंद पाध्ये यांचा फोन वाजला. त्यांनी स्क्रीनवर पाहिलं तर एक अननोन नंबरवरून फोन होता. त्यांनी फोन उचलला. फोनवरच्या माणसाचं बोलणं ऐकून मकरंद पाध्ये ताडकन उठले आणि म्हणाले,
हो सर, हो हो अगदीच. तुम्ही काळजी करण्याची काही गरज नाही. तुम्हाला जसं हवंय तसंच होईल. Thank you sir.
समोरचा माईक हातात घेऊन ते बोलू लागले.
मी राणे कन्स्ट्रक्शनच्या बाबतीत बोलत होतो. फोनवरून माझ्याशी डीलबद्दल बोललं जात आहे, यामुळे खरं तर मला त्यांचा राग आला होता. पण आता या गोष्टीला एक वेगळं वळण मिळालंय. तुम्हाला तर माहितीच आहे की या प्रोजेक्टसाठी आमच्या कंपनीने ऑनलाईन प्रेझेंटेशन मागवले होते. आम्ही सगळ्यांचे प्रेझेंटेशन्स पाहिले आणि त्यामध्ये राणे कन्स्ट्रक्शन्सकडून जे प्रेझेंटेशन आलं होतं त्याला बघून मी प्रचंड सरप्राईज झालोय. मला असं वाटतंय की हा प्रोजेक्ट शनाया राणे हिलाच मिळायला हवा. मी हे जाहीर करतो की हा प्रोजेक्ट राणे कन्स्ट्रक्शनलाच फायनली दिला जातोय. अभिनंदन शनाया मॅडम.
मकरंद पाध्येंचा हा निर्णय ऐकून तिकडे बसलेल्या सगळ्या लोकांना आश्चर्याचा धक्काच बसला. खुद्द शनायाला झालेल्या गोष्टीवर विश्वास बसत नव्हता. मकरंदने शनायाला शेकहँड केलं आणि सगळे टाळ्या वाजवू लागले. तेवढ्यात मकरंद पाध्ये यांनी एक नंबर डायल केला जो त्यांच्या मोबाईलवर आहान या नावानं सेव्ह होता. शनायाची नकळत नजर त्यांच्या मोबाईलच्या स्क्रीनवर गेली आणि आहानचं नाव तिला दिसलं. हे नाव बघताच शनायाला आश्चर्य वाटलं. पलीकडून फोन उचलला गेला.
सर, तुम्ही जे मला काम सांगितलं होतं ते मी पूर्ण केलंय.
मकरंद पाध्ये आहानशी बोलत होते? नाही, पण हे कसं शक्य आहे? कुठे हे करोडपती पाध्ये आणि कुठे माझा गरीब नवरा आहान? जगात काय एकच आहान आहे का? पण समजा खरंच एकच आहान असेल तर? पण मग मकरंद पाध्ये आहानचं म्हणजे माझ्या नवऱ्याचं बोलणं का ऐकतील? का आहाननं हे माझ्यासाठीच केलं सगळं?
शनायाला कळतच नव्हतं की हे सगळं काय सुरू होतं. पण खरं तर ती आता प्रचंड आनंदात होती, कारण तिला हे प्रोजेक्ट मिळालं होतं.
ती लगेचच ऑफिसला पोहोचली. तिथे आजोबा तिची वाट पाहत होते आणि प्रॉमिस केलं होतं त्याप्रमाणे आपली सहा मजल्यांची बिल्डिंग सुद्धा गिफ्ट म्हणून दिली. शनायाला सर्वात जास्त या गोष्टीचा आनंद झाला होता की तिच्या आजोबांना आता हा विश्वास आला होता की राणेंचा बिझनेस सांभाळण्याची क्षमता तिच्यामध्ये आहे. एक दिवशी आहान आणि शनाया ऑफिसवरून घरी जात होते तेव्हा आहानची सासू कल्याणी रागात त्यांची वाट पाहत बसली होती.
आहान, सगळ्या गोष्टींचा बट्ट्या बोळ करायचा अशी शपथ घेतलीयस का तू? अरे जर तू शनायाची मदत करू शकत नाहीस तर निदान चुपचाप घरी बसत जा, घर सांभाळत जा. ऑफिसमध्ये तू जातोच कशाला? आणि जाऊन आजोबांशी वाद कशाला घातलास?
काय झालं नेमकं?
वर तोंड करून मलाच विचारतोयस? तू आता जे काही ऑफिसमध्ये करून आला आहेस त्यामुळे आजोबांनी शनायाकडून प्रोजेक्ट तर काढून घेतला आहेच, वर गिफ्ट म्हणून दिलेली ती सहा मजल्यांची बिल्डिंग सुद्धा काढून घेतलीये. तुला समजत कसं नाही? अरे शनायाचे बाबा हॉस्पिटलमध्ये आहेत, ती घर चालवतेय, तू तर काहीच कामाचा नाहीयेस.
आहानचा अपमान शनायाला सहन झाला नाही. ती आपल्या आईला काहीतरी बोलणार तितक्यात आहाननं तिला हातानं इशारा केला आणि अतिशय शांत आवाजात तो आपल्या सासूला म्हणाला.
आई, तुम्हाला खरंच असं वाटत असेल की माझ्यामुळे शनायावर हे संकट ओढवलंय, तर मीच ते दूर करेन. बरोबर दहा मिनिटात खुद्द आजोबा आनंद राणे तिला सगळं काही परत करतील, प्रोजेक्टही आणि ती बिल्डिंगही.
एवढं बोलून आहाननं बाजूला जाऊन कोणाला तरी फोन केला.
ऐका, पुढच्या पाच मिनिटात हे काम झालं पाहिजे.
आतापर्यंत कोणीही आजोबांचं नाव घेण्याची हिंमत केली नव्हती आणि हा आहान ज्याची एका नोकराहून कमी लायकी होती तो त्यांचं नाव घेत होता आणि ते शनायाची माफी मागतील असं म्हणत होता. थोड्याच वेळात शनायाच्या फोनवर आजोबांचा कॉल आला. आजोबा खरोखरच शनायाची माफी मागत होते. आजोबांचं बोलणं ऐकून शनायाला तर काही कळतच नव्हतं, कारण अशक्य गोष्ट आहाननं शक्य करून दाखवली होती. शनायाची शंका खरी ठरली होती. त्या दिवशी मकरंद पाध्येंना आहाननंच फोन केला होता, पण नोकरांपेक्षाही गरीब परिस्थितीत असणारा आणि घर जावाई म्हणून राहणारा आहान नेमका होता तरी कोण? तो इतका पॉवरफुल माणूस कसा बनला? आहानची खरी ओळख आहे तरी काय? आहाननं असं काय केलं होतं ज्यामुळे आजोबांनी शनायाकडून सगळं काही हिरावून घेतलं होतं? जाणून घेण्यासाठी डाउनलोड करा pocket FM आणि ऐका malamal gharjavai.